मित्रांनो, आज या चंद्रमणी नगर या ठिकाणी बहुजन समाज पक्षाच्या वतीने एक सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त इथे कार्यक्रम घेण्यात आला आणि महानगरपालिकेचे चुनाव सुद्धा आहे. त्याकरिता ज्यांना ज्यांना नेतृत्व करण्यात आले त्यांच्याकडे माननीय मॅडम कविताताई लांडगेताई दिलेलं आहे आणि बहुजन समाज पक्षाच्या वतीने त्यांना नेतृत्व करण्यात मिळालं आहे आणि ठामपणे आपला मत सांगतात.
दोन तीन आहेत.
आज जनतेपर्यंत आपल्या काय सांगण्यात जाणून घेऊया, त्यांचं काय विजूम आहे जनतेपर्यंत जाणं, त्यांच्या समस्याला जाणून घेऊया, तर काय सांगणार आहे ताई, आपला परिचय सांगा.
मी कविताताई सुनील लांडगे, प्रभाग 31ची ड मधली उमेदवार आहे, बहुजन समाज पार्टीची उमेदवार आहे आणि आज सावित्रीबाई फुले जयंती निमित्त चंद्रमणी नगरला इथे कार्यक्रम आयोजित केलेला होता. मेळावा, उमेदवार मेळावा आयोजित केलेला होता. त्या सातत्याने अवघ्या 15 दिवसावर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आतापर्यंत आपण काँग्रेस बीजेपीला मतदान देत होतो आणि काँग्रेस बीजेपीने काय केलं हे आम्हाला सांगण्यापेक्षा जनतेला माहिती आहे आणि जनतेने आता हा निश्चय करायला पाहिजे की तुम्ही आजपर्यंत जे मतदान केलं त्यामध्ये तुम्हाला काय मिळालं, काय मिळालं आहे, काय मिळालं आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण बहुजन समाज पार्टी अशी एकमेव पार्टी आहे की ती तुमच्या समस्याचं निवारण करेल आणि बहुजन समाज पार्टीचा जो हत्ती आहे तो महानगरपालिकेत जर गेला तर तुमच्या संपूर्ण नागपूर शहराचं चित्र बदलवून टाकेल. हे बहुजन समाज पार्टीचा हा उद्देश आहे आणि बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारांचा हा निर्णय पक्का आहे. तर मी जनतेला आवाहन करते की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये बहुजन समाज पार्टीच्या सर्व उमेदवाराला विजयी करा आणि आपल्या समस्याचं निवारण करा. आणि मी प्रभाग 31ची कविता सुनील लांडगे आहे आणि माझ्यासोबत नितीन वंजारी सुद्धा अ गटात आहे आणि तिडके मॅडम आहेत. आम्हाला तिघालाही सुद्धा तुम्ही विजय कराल आणि आपल्या प्रभागाचा विकास करून घ्याल एवढी मी आजच्या प्रसंगी हमी देते आणि महानगरपालिकेमध्ये आम्हाला निवडून पाठवा आणि महानगरपालिकेचा महापौर बनवा. आज जनतेला एवढं मी आवाहन करते. आता जर नाही बनवलं, ही संधी जर तुम्ही गमावली तर तुम्ही गुलामीच्या शिवाय जगण्याशिवाय तुम्हाला पर्याय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करते.
लांडगेताई, तुम्ही कोणकोणत्या समस्या घेऊन जनतेपर्यंत पोहोचणार आहात?
मी जनतेसमोर, मी नागपूर शहरावरही कार्यरत आहे, मी दक्षिण नागपूरमध्ये कार्यरत आहे आणि माझ्या प्रभागामध्ये सुद्धा कार्यरत आहे. आणि मी जनतेसमोर सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पाशेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शेळ्या मेंढराला जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा. तर हे जे महानगरपालिकांनी ज्या गरीब जनतेचा शिक्षणापासून वंचित ठेवलेला आहे की ज्या भांड्या घासणाऱ्या बाया आहेत, रिक्षा चालवणार आहेत, ते आपल्या मुलांना कॉन्व्हेंट शिकवू शकत नाही, तर त्यांनी महानगरपालिकेच्या शाळा बंद केलेल्या आहेत, तर ते शाळा खोलण्याचा मी पहिले आवाहन करीन. त्यानंतर ज्या बीजेपीने ज्यांनी आमच्या महिलांना आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती आहे त्या निमित्ताने मी सांगू इच्छिते की आमच्या महिलांना यांनी अबला बनवण्याचं काम केलेलं आहे, पण 2,500 रुपये देऊन, पण मी आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती या निमित्ताने मी संकल्प घेऊ इच्छितो की मी माझ्या महिलांना सबला बनवीन आणि ह्या 1,500 मतदान विकू देणार नाही. माझ्या महिलांना मी रोजगार देईल आणि माझ्या महिला सक्षम करीन, हा माझा दुसरा मुद्दा आहे. आणि ज्या महानगरपालिकेने जे बुलडोजर चालवलेला आहे अंबाझरीवरती आणि ते आमचं स्मारक हटवलेलं आहे, त्या स्मारकासाठी मी सतत लढत राहील, हे माझा प्रयत्न राहील. ज्या यशवंत स्टडीवर आम्ही सतत त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक करा हे आम्ही त्यांना महानगरपालिकेला बोलतो, पण आमच्याजवळ सत्ता नसती म्हणून ते आमचं ऐकत नाही. आम्ही सामाजिक कार्यकर्ता, बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ता, पण सत्ता नाही आहे म्हणून ऐकत नाही. पण आता आम्ही ज्या दिवशी सत्तेत जाऊ तर त्यांचं दार तोडू आणि आम्ही ते स्मारक बनवून राहू. आणि एवढं आव्हान. आणि त्यानंतर जे त्यांनी जे रोजगार आणि ज्यानंतर हे सडका पाण्याचं जे बिल लागून येते, महानगरपालिकेचे एक मीटर लावून दुसरा मीटर बदलवतात आणि महानगरपालिका जे बिल लावतात आणि जनतेला विजेचं बिल लावून पाठवतात, त्या विजेचा तरी प्रश्न आम्ही तिथे मांडू आणि गरीब जनतेला विजेचं जे आम्ही त्यांना कर माफ करा हा सुद्धा आम्ही मुद्दा मांडू. एवढं मी निवडून आल्यावरती ठामपणे सांगते रे, मी प्रभाग 31च्या ड प्रभागातून लढत आहे. माझ्या 31च्या प्रभागाच्या मतदार बंधू भगिनींना विनंती करते की मला तुम्ही हमखासपणे निवडून द्या. तुमच्या समस्याचं निवारण करायला मी 24 तास मी तत्परतेने तयार राहील. माझा कधी मी फोन बंद ठेवत नाही, नंतरही ठेवणार नाही आणि मी तुम्हाला तुमच्या समस्या करेल एवढं मी माझी हमी देतो. आणि इथं दोन शब्द
हे होते कविताताई आणि त्यांनी महत्वपूर्ण मुद्द्यावर त्यांनी जनतेपर्यंत पोहोचले.
सुनील लांडगे
समस्या आहे, त्यांच्या समस्याचे निराकरण करायचं आहे, रोजगाराचा प्रश्न आहे त्याच्यावर त्यांनी घेतले आहे. अंबाझरीच्या स्मारकाच्या वर त्यांनी एक मोठा त्यांनी आघात झालेला आहे, त्याच्यावर त्यांनी एक प्रश्न उचललेला आहे आणि ह्या मुद्द्याला घेऊन ते जनतेसाठी आपण मुलाखत घेतली आहे आणि मुलाखत त्यांनी संपूर्ण माहिती आपण जनतेपर्यंत त्यांनी आपल्या मताची मागणी सुद्धा केली आहे.
बघा घाई करत
आपल्याकडे मान्य साहेब आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगणार?
नाही.
थेट चॅनलशी नितीन शेषराव वंजारी साहेब जुळलेले आहे आणि इथे आज जो कार्यक्रम घेण्यात आला कार्यक्रमात त्यांनी सुद्धा शिरकत केली. त्यांनी सुद्धा त्यांना बहुजन समाज पक्षाच्या वतीने नेतृत्व करण्यात त्यांचं आहे. महानगरपालिकामध्ये चुनावामध्ये थेट आपल्या चॅनलशी जुळलेले आहे आणि त्यांची एक मुलाखत घेऊन आपण जाणून घेऊया काय विजन जनतेमध्ये पोहोचत. सर, आपला परिचय सांगा.
मी नितीन शेषराव वंजारी, नागपूर महानगरपालिकेमध्ये जे सार्वत्रिक निवडणूक सुरू झाल्या आहेत त्या प्रभाग क्रमांक 31 मधनं मी माझं निवडणूक लढवत आहो आणि माझं अनुसूचित जाती या प वर्गातून माझं निवडणूक मी या प्रभागामधनं लढत आहोत. आणि आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आमच्या दक्षिण विधानसभेमध्ये जे प्रभाग आहेत 31, 32, 29 आणि 33, 34 आणि 35 या सर्व प्रभागामधून आमचे जे उमेदवार आहेत या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आमच्या परिचय मेळावा आमच्या वरिष्ठ महाराष्ट्राच्या महासचिव नागोराजी जयकर आणि मंगेशजी ठाकरे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला म्हणजे आम्ही या महानगरपालिकेमध्ये बिगुल वाजवलेला आहे की आमची निवडणूक प्रक्रिया आणि निवडणूक प्रचाराचा हा आमचा बिगुल यावेळेस वाजवून आम्ही हा कार्यक्रम या निमित्त इथे घेण्यात आला. आणि मी तुम्हाला सांगितो की माझ्या प्रभागामध्ये ज्या समस्या नेहमी असतात, आमच्या प्रभागामध्ये नाला चंदन नगर आणि हनुमान नगरमधून जो नाला निघालेला आहे त्या नाल्याला दरवर्षी पावसामध्ये पूर येत असतो. त्या नाल्याला आम्ही जर निवडून आलो तर त्या नाल्यावर आम्ही सिमेंट कॉन्क्रीट करून त्या तिथे रस्ता तयार करण्याचा आणि लोकांना सुविधा येण्या जाण्याकरता आम्ही प्रोव्हाइड करण्याचा काम करू महानगरपालिकेत जर आम्हाला निवडून पाठवलं आमच्या प्रभागामधल्या लोकांनी. तसेच आमच्या प्रभागामध्ये जी प्रबुद्ध महाविद्यालय जे NMCचे जे स्कूल होतं, शाळा होती, त्यामध्ये आमच्या गोरगरीब जनतेच्या मुलं मुली तिथे शिकायला जायचे, जी शाळा 10वीपर्यंत करावी आणि त्या 10वी आणि पहिलीपासून तर 10वीपर्यंत इंग्लिश मीडियम जे CBSE pattern असते त्या पॅटर्ननुसार आमच्या या शाळा ज्या बंद झालेल्या आहेत त्या शाळा सुरू करण्याचा प्रयत्न आम्ही आमचे जेवढे नगरसेवक महानगरपालिकेमध्ये निवडून जातील त्या सुरू करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तसेच ज्या गोरगरीब महिला दुसऱ्यांकडे भांडे घासायला जातात, कपडे धुवायला जातात, त्यांच्याकरता संघटना उभं करून त्यांचं महिन्याचं जे मानधन असते ते मिळवण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करू. तसेच युवकांचा जो रोजगार असतो, रोजगाराच्या करिता आम्ही नवीन नवीन रोजगार काढण्याचा प्रयत्न करू. महाराष्ट्र शासन आणि आमच्या भारतीय जे शासन आहे, जे गव्हर्नमेंट शासन आहे, त्यांच्या माध्यमातून जे जे स्कीम निघतात त्या आम्ही आमच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तसेच जे आमच्या मूलभूत गरजा असतात, ज्या अजूनपर्यंत आमच्या जनतेला किंवा आमच्या ज्या प्रभागातल्या लोकांना आहेत त्या अजूनपर्यंत कळलेल्या नाहीत की काय काय मूलभूत अधिकार त्यांना मिळाव्यात, त्याकरता आम्ही प्रयत्न करू की आमच्या प्रभागामध्ये लोकांपर्यंत जनजागृती करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि मी माझ्या प्रभागातल्या सर्व जनतेला आवाहन करतो की त्यांनी आमच्या सर्व पॅनलला बहुजन समाज पार्टीच्या आमच्या कविताताई लांडगे, आमच्या तिडकेताई आहेत त्या सुद्धा, त्यांनाही सुद्धा मतदान करून आणि मी नितीन वंजारी यांना सुद्धा तुम्ही मतदान करून आम्हाला भरगच्च मतदानाने विजयी कराल अशी माझ्या जनतेला आणि माझ्या जे जवळचे सर्व विनंती करतो की सर्वांनी आम्हाला मतदान करून विजयी करावं. जय भीम, नमो बुद्धाय.
हे होते मान्यवर साहेब. आणि प्रभाग क्रमांक 31 मधून बहुजन समाज पक्षाच्या वतीने ज्यांना ज्यांना नेतृत्व करण्यात गेलेलं आहे, वंचित आपल्या बहुजन समाज पक्षाच्या वतीने महानगरपालिकाच्या दालनामध्ये हत्ती चुनाव चिन्हाचार घेऊन हत्तीला पोहोचण्याचं काम ते करणार आहे आणि बहुजन समाज पार्टीच्या झेंडा त्या मजबूतीने तिथे फडकवण्याचं काम ते करणार आहे. या माध्यमातून ते जनतेपर्यंत पोहोचण्या समस्याला घेऊन जनतेचे काय काय समस्या त्यांना विस्तार आपल्याला सांगितलं आहे आणि जनतेतून आवाहन केलं आहे की आमच्या पॅनलला भारीच्या भारी मताने विजय करा असं तिथे त्यांनी एक संदेश दिला जनतेपर्यंत आणि आपल्या मुद्द्याला घेऊन थेट आपल्याशी वार्ता केली आणि आपण त्यांची एक मुलाखत घेतली होती आणि मुलाखतच्या माध्यमातून लोकांमध्ये समस्या काय आहे ते चांगलं जाणून घेतलं आपण. थेट आपल्या चॅनल होते मानव साहेब.